स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाचा आणि असा खूप मोठा असा विषय, मोठा नाही म्हणणार पण खूप असा विषय वेगळा घेऊन आलेली आहे. म्हणजे बऱ्याच जणांनी यावर व्हिडिओ केलेला आहे आणि माझं मत मी यावर तुम्हाला मांडणार आहे. आणि मत मांडण्यापेक्षा ह्यामध्ये किती खरं किती काय, खूप जणांनी सांगितलं की नाही मग स्वामी सेवा करायची आहे तर पूर्णपणे तुम्हाला मांसाहार सोडायचा असेल, सोडायचाच आहे. तर बघा, ह्यावरच्या ना काही गोष्टी आहेत ह्या मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या, त्यामुळे मी विचार केला की ह्यावर एक व्हिडिओ बनवावा ज्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे माहिती की नक्की काय आहे, कसं काय, म्हणजे काय असतं की समजा कोणी मांसाहार करतो तरी स्वामी का त्यांच्यावर एवढे का प्रसन्न असतात, किंवा काही काही जण मांसाहार करत नाही तरीसुद्धा स्वामी त्यांना त्यांचे मनासारखे फळ का देत नाही. तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज बघणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न, आपण स्वामी भक्त आहोत तर मग मांसाहार करायचा का? सगळ्यात पहिले हा प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारा की तुम्ही स्वामी भक्त आहात का? स्वामी भक्त असणं म्हणजे फक्त स्वामींची सेवा, स्वामींचं नाव घेणं, तारक मंत्र म्हणणं, 3 अध्याय वाचणं किंवा माळ जप करणं एवढंच आहे का स्वामी भक्त होणं? सगळ्यात पहिलं हे बघा की तुम्ही स्वामी भक्त आहात म्हणजे तुम्ही फक्त एवढं करता म्हणून तुम्हाला असं वाटतं का की मी स्वामी भक्त आहे? तर मी हे म्हणेन हे खूप चुकीचं आहे. कारण स्वामी भक्त होणं एवढं सोपं नाही. कारण स्वामींनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यावर जर का आपण व्यवस्थित अंमल करत असाल तर तुम्ही स्वामी भक्त होऊ शकता. पण आता जर का स्वामींनी सांगितलेल्या गोष्टीच आपण नीट पार पाडत नाही, त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आपण नीट करत नाही, तर मग आपण स्वामी भक्त नाही असं मला वाटतं. तर <clears throat> माझं म्हणणं असं आहे की स्वामींनी ज्या काही गोष्टी आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीने पुढं जावं. लोकांना कधी मन दुखवायचं नाही, त्यांच्या गोष्टी कधी अशा हे करायच्या नाही, त्यांना कधी वाईट साईड बोलायचं नाही. पण आपल्या हातून त्या गोष्टी घडतात कारण आपले प्रारब्ध आपल्या मागे बांधलेले असतात, आपले कर्म आपल्या मागे बांधलेले असतात, आपले जे भोग आहे ते आपल्या मागे बांधलेले असतात आणि आपल्याला त्यानुसार वागायचं असतं, त्यानुसार आपलं वागणूक ही केली जाते, आपल्याकडनं करून घेतली जाते. आता तुम्ही मागच्या जन्मी खूप खूप पाप केलेले आहे, खूप पाप केलेले आहे, पण त्या पापाचं प्रायश्चित तुम्हाला कधीतरी भोगायचं आहे. त्या जन्मात तुमच्या त्या पापाचं प्रायश्चित मे बी भोगता आलं नसेल, कारण काही कारणानिमित्त त्याच्याही आदल्या जन्मी तुम्ही एवढे पुण्य केले असतील की ह्या जन्मात तुम्ही एवढे पाप केले, पण तुम्हाला मागच्या त्या पुण्यामुळे ह्या पापाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा काही एक तोटा झाला नाही किंवा काही एक तुम्हाला फरक पडला नाही, तुमचं काही नुकसान झालं नाही आणि तुम्ही चांगले मस्तपैकी राहिलात, सगळं झालं, कारण तुमचा मागचा पुण्याचा घडा तो खूप छान भरलेला होता. पण ह्याच्यामध्ये तुम्ही खूप पाप केले, पण पुण्यामुळे तुमचे पाप यावेळेस सहन झाले. पण आता हे जे पाप परत केलेले आहे, हे पापाचा घडा तर भरलाय ना, मग हा घडा तुम्हाला पुढे जाऊन तो पण तर त्याची पण तर भुगतान करावीच लागेल आपल्याला. मग पुढच्या जन्मी जेव्हा तुम्ही येताल तेव्हा मग कष्ट, स्ट्रगल, हे ते ही अडचण होते, ती अडचण होते, असं होतं, तसं होतं, या सगळ्या गोष्टी ह्यावर अवलंबून असतात. तुमचे कर्म काय आहेत, तुमचे प्रारब्ध काय आहेत, तुमचे भोग काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी, तुमचं वागणूक काय आहे, या सगळ्या गोष्टी तुमचं जे आहे ना, तुमचा आनंद, तुमच्या सगळ्या गोष्टी ते ठरवतं. तुम्ही ठरवत नाही की आज मी वाईट वागले तर माझ्याशी लगेच कोणीतरी वाईट वागेल, असं होत नाही. आज तुम्ही खूप छान वागलात तर लगेच तुमच्याशी कोणीतरी छान वागेल असं होत नाही. कारण खूप सुनांना बघितलंय मी, खूप बायकांना बघितलं, असं म्हणतात की अरे मी तर कधीही माझ्या घरच्यांशी खूप चांगलं वागते, पण मला वागणूक तशी माझ्या घरात मिळतच नाही, मला माझ्या सासरी मला वागणूक अशी मिळतच नाही, मला अमुक अमुक लोकं खूप त्रास देतात, मी कितीही मला चांगलं त्यांच्या मनासारखं वागायचा प्रयत्न केला तरी पण मला ते त्रास देतात. तर ते भोग असतात, कर्म असतात तुमचे. आणि ह्या कर्मांच्यामुळे, ह्या कर्म, प्रारब्ध, भोग यामध्ये तुमचा मांसाहार किंवा तुमची स्वामी सेवा येत नाही हो. यामध्ये तुमची स्वामी सेवा, तुमचा मांसाहार येत नाही. हे तुमच्या कर्मामध्येच बांधलेलं आहे. आता एक आद्य बखरमध्ये एक गोष्ट आहे ज्यामध्ये त्यांचं नाव मला आता म्हणजे त्या व्यक्तीचं नाव नाही माहिती, ते एवढी सेवा करतात, एवढी सेवा करतात, एवढी सेवा करतात, पण स्वामी काय त्यांना दर्शन देत नाही, अजिबात दर्शन देत नाही. जेव्हाही ते जातात स्वामी नाही आहेत मठात, जेव्हाही ते जातात स्वामी नाही आहेत मठात, किंवा मठात असले तरी सांगतात की स्वामी दर्शन देणार नाही. ते वैतागून जातात, ते खूप रडतात, खूप हे करतात. मग हळूहळू त्यांचे कर्मफळ जे असतात ना ते संपत जातात. कारण त्यांनी काय विचार केलेला असतो की मी स्वामींचं फक्त नाव घेणार, मी नाव घेणार, त्यांनी मला दर्शन देव ना देव, पण मी त्यांचं नाव घेणार, कारण त्यामध्येच मला सर्वस्व मिळत आहे. पण दर्शन मिळाले तर अतिउत्तम असं म्हटलं जातं. म्हणून मग हे जातं. मग नंतर एक वेळ येते ज्या वेळेमध्ये असं कळतं, म्हणजे ती घटना पूर्ण मला आठवत नाही आहे, जी घटना सांगितली आहे त्यामध्ये असं होतं की स्वामी दाखवतात त्यांना दृष्टीरूपात की नक्की का मी तुला दर्शन देत नव्हतो, कारण तू एवढे पाप केले होते. काय पाप ते केले होते, तर मागच्या जन्मी तो कसाई होता, तो व्यक्ती कसाई होता आणि त्याने खूप खूप प्राण्यांचा बळी घेतलेला होता आणि त्या प्राण्यांच्या बळीमुळे त्या प्राण्यांचा शाप त्याला लागलेला होता. ते कर्म त्याचे तिथे बांधले गेले होते. म्हणून या जन्मी स्वामी तर त्याला लाभले, पण स्वामींचं दर्शन लवकर लाभत नव्हतं. असंच मांसाहार लोकांचं होतं की असे खूप लोक आहेत, तुम्हाला सांगते इतकी लोक आहेत ना जे मांसाहार अगदी कटाक्षने, म्हणजे इतके कट्टर मांसाहारी आहेत की ते सगळं खातात, सगळं सगळं A to Z सगळं खातात. पण तुम्हाला सांगते स्वामी सेवेमध्ये त्यांची कमी कधी होत नाही, कारण त्यांना माहिती आहे ठीक आहे आज मी मांसाहार केला, आज मी देवाला हात लावणार नाही, कारण ते स्वतःला तेवढं पाळतात पण, तेवढं ते करतात पण, आणि तुम्ही ते केलंच पाहिजे. कारण जर तुमच्या घरात खात असेल तर मी त्यांचं दुसऱ्यांचं तोंड बंद करू शकत नाही, स्वतःचं जरी केलं तरी. त्यामुळे तुम्ही जरी थांबलात ना तर दुसऱ्यांना तुम्ही काही करू शकत, तुम्हाला हात लावावा लागणार आहे, शिजून द्यावा लागणार आहे, सगळ्या गोष्टी होतात. मग त्यामुळे तुम्हाला मांसाहार तुम्ही नाही जरी केला, दुसऱ्यांनी जरी केला तरी स्वामींची कृपा एवढी राहते ना की कट्टर मांसाहारीसुद्धा पूर्णपणे व्हेजिटेरियन आपण जे म्हणतो ना, पूर्ण शाकाहारी होतो. पण त्याला त्याची वेळ येऊ द्यावी लागते. आणि मांसाहार केला म्हणजे मग स्वामीसेवा करायची नाही, आणि स्वामीसेवा केली म्हणजे मग मांसाहार त्यामध्ये चालत नाही, असं नाही आहे. असे खूप जण आहे जे मांसाहार करतात, पण त्यामध्ये त्यांची सेवा इतकी पवित्रतेने असते की ते आधी पूर्णपणे पवित्रपणे त्यांची सेवा करून घेतात आणि मग नंतर बाकीच्या गोष्टी करतात. आणि तुम्हाला सांगू का, ज्या दिवशी स्वामींना वाटेल ना की नाही याचं मांसाहार आता थांबवायचं आहे, ते स्वतः थांबवतील हो. तुम्हाला वाट बघायची पण गरज वाटणार नाही. त्यामुळे असं कधीच हे करू नका की नाही हा व्यक्ती मांसाहार करतो तर ह्यांनी स्वामीसेवा करायची गरज नाही किंवा याची स्वामीसेवा तुमची लाभत नाही, असं नाही होत. मी एका व्हिडिओमध्ये ऐकलं होतं की तुम्ही जर का मांसाहार करत असाल तर तुमची स्वामीसेवा पूर्णपणे व्यर्थ गेली, पूर्णपणे व्यर्थ गेली असं आहे. कारण स्वामी तुमची सेवा कधीच लागून घेणार नाही, ते कधीच तुमची सेवा समर्पित करून घेणार नाही, ते कधीच तुमची सेवा जी आहे ती त्यांच्यापर्यंत येऊन देणार नाही. असं नाही आहे होत आई, असं नाही आहे काहीच. तुम्हाला सांगू का, स्वामींची सेवा मनाने तुम्ही कशी करता. आज मी पूर्ण शाकाहारी आहे, पण मी उगाच ह्याला त्याला आडवं तिडवं बोलते आणि इथे जाऊन 5 पोथ्या पूर्ण वाचतीये, मला स्वामी काही देतील? नाही देणार. आणि त्यातल्या त्यात एक व्यक्ती आहे जो खूप मांसाहार करतो, दिवसभर मांसाहार करतो, पण तो स्वामींनाही तेवढंच मानतो. स्वामी कोणाची साथ देतील? त्याच व्यक्तीची ना, कारण तो व्यक्ती मनाने खूप स्वच्छ आहे. तर स्वामी मन बघतात, तुमचं वागणूक बघतात. कारण स्वामींनी स्वतः कधी हिंदू मुस्लिममध्ये कधी वेगळं केलं नाही, कधी त्यांनी त्यामध्ये भेदभाव केला नाही. तर मांसाहार आणि शाकाहारीमध्ये काय करतील? आणि तुम्हाला सांगते, जर का तुम्हाला स्वामी भक्त व्हायचं असेल ना, तुमचं मन शाकाहारी ठेवा. मन शाकाहारी असेल ना तर तुमची स्वामी सेवासुद्धा शाकाहारी होईल. आणि मनच जर का मांसाहारी असेल तर तुमची स्वामी सेवा ही मांसाहारीच होईल. त्यामुळे तुम्हाला सांगते, काही तुमच्या तोंडात तुम्ही काय खाता हे तुम्ही खाल्लेलं सगळं निघून जातं, पण तुमच्या मनात काय आहे, तुमच्या वागणुकीत काय आहे, ह्या गोष्टींवर अवलंबून असतं की ती सेवा कशी आहे, कोणासाठी आहे, का आहे, स्वार्थासाठी आहे का दुसऱ्यांसाठी आहे. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे असे प्रचंड व्हिडिओज आहेत. मी तुम्हाला सांगू, मी एक प्रण घेतला एक नवीन वर्षात, एक प्रण घेतला मी की मी आहे ना आता ह्याच्या पुढे असे म्हणजे खूप असे असतात की खूप ना असे खूप डिसरिस्पेक्टफुल टायटल्स करतात. हे करू नका, असं करू नका, नाहीतर असं होईल, तसं करू नका, नाहीतर तसं होईल, हे करू नका नाहीतर तुमचं दारिद्र्य येईल, ते करू नका तुमचं असं होईल. मी यापुढे असा विचार केला की मी असे टायटल्सही कधी वापरणार नाही, कारण मी आत्तापर्यंत मला तरी नाही वाटत की मी असे खूप विचित्र वगैरे काहीतरी व्हिडिओज बनवले असतील, मला नाही वाटत. पण इन केस कधी एखाद्यावर टायटल जरी असं झाला असेल तर तुम्हाला सांगते, ह्यापुढे मी असे कोणतेच व्हिडिओज बनवणार नाही म्हणजे बनवलेच नाही आहेत, पण तरीसुद्धा टायटलसुद्धा असे होणार नाही की नाही तुम्ही असं केलं की लक्ष्मीची अवकृपा होईल, ती नाराज होईल. नाही, तुम्हाला सांगते असे व्हिडिओजचा उपयोग नाही आहे. कारण जे कोणी असे व्हिडिओज बनवतं ना की मग तुमच्यावर कोपच होईल, असंच होईल, तसंच होईल. अरे बाळांनो, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचा आधी तुम्ही तुमची वागणूक बघा, तुमचं वागणं कसं आहे, तुम्ही कसं करता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते A to Z तुमचं देवापर्यंत येणं हे सुद्धा तुमच्या हातात नाही आहे, हे सगळं स्वामींच्या हातात आहे. स्वामी जर का तुम्हाला त्यांच्या ह्याच्यामध्ये आणायचं असतील तर ते आणतील तुम्हाला. त्यामुळे लक्ष्मीची अवकृपा होणे किंवा लक्ष्मीची कृपा होणे, एखादी स्त्री असते, IT मधली स्त्री असते, ती नाही करत तो हळदीचं लेपन, ती हळदीचं लेपनही करत नाही, ती घरात कळशही मांडत नाही, पण IT मध्ये ती 2-2 लाख रुपये कमवते. कसं काय? कर्म, कर्म महत्त्वाचे आहेत तुमचे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की असं काही नाही आहे की स्त्रियांनी टिकलीच लावली. आता मी लावली बरं का, नाही तर तुम्ही लगेच मला बोला. तर टिकलीच लावली नाही, बांगड्याच घातल्या नाही, बांगड्या नाही घातल्यात, ओके. तर नाही तर मग ती ट्रेडिशनला धरून चालत नाही. अजूनही आहे माझ्या ह्याच्यातल्या पण खूप जणं आहेत, माझ्या ह्याच्यातली पण खूप जणं आहेत असे बोलतात, बांगडी घातली नाही, नाही तू नाही घातली, कमीत कमी तू तरी घाल, असं असं खूप बोलणारे जण आहेत अजूनही. पण मला सांगा, तुम्ही बांगड्या घाला, काही करा, म्हणजे टिकली लावा, बांगड्या घाला, पैंजण घाला, गळ्यातलं घाला, यावर तुमचं कर्म तर लिहिलेलं नाही आहे ना. पण हो, सौभाग्य अलंकार आहे, त्यामुळे तुम्हाला ते सौभाग्य अलंकार घालणं गरजेचं आहे. पण काही काही ठिकाणी असं काम असतं जिथं पूर्ण नटून तटून नाही जाऊ. आता मी एखाद्या IT कंपनीत जर का कामाला असेल तर मी अगदी झुमके, बिंदी, गळ्यातलं, बांगड्या, पैंजण घालून गेले तर ते ITवाले लोकं म्हणतील, बाई तू घरीच थांब, तुझं पैंजणाचा आवाज येतो, ते कसं तरी विचित्र. आणि आहे बरं का, साडी वगैरे घालून जाणाऱ्या पण ITमध्ये आहे, पण तो लुक एक वेगळा असतो. तर मला असं म्हणायचं आहे की कोणतीही गोष्ट, तिथे लुक असू दे, तिथे तुमचं राहणीमान असू दे, तुमचं वागणूक असू दे, तुमचं खाणं असू दे, किंवा तुमची विचारसरणी असू दे, या सगळ्या गोष्टी आहे ना, या सगळ्या गोष्टी बाह्य आहेत, या तुमच्यावर डिपेंड करतात. पण तुम्हाला हे सगळं करून घेणारे, करणारे हे सगळे करता धरता स्वामी आहेत, त्यामुळे ते सगळं बघून घेतील. तुमचं मांसाहार, तुमचं व्हेजिटेरियनचं प्रकार, शाकाहारी असणं, ट्रेडिशन पाळणं न पाळणं, बांगड्या घालणं, हे ज्या काही गोष्टी असतील ते ते स्वामी बघून घेतील. तेच बघतात आणि माहिती आहे का तुम्हाला, तेच बघतात. त्यामुळे मांसाहार करायचा का नाही करायचा का, मांसाहार आहे म्हणजे तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाही, तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचणारच नाही असं म्हणणारे प्लीज आजच त्या व्हिडिओजला थांबवा, कारण ह्याने तुम्ही चुकीचा उद्देश देत आहात. सगळ्यात महत्त्वाचं मला हे म्हणायचं आहे की कुठलीही जर का माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर त्या माहितीमध्ये खरेपणा असावा, खरंच खरेपणा असावा. कालच मी एक व्हिडिओ बघितला, खूप मोठा होतोय हा व्हिडिओ, पण नक्की बघा कारण तुमच्यासाठी चांगला आहे. यामध्ये खूप चांगल्या गोष्टी मी सांगते तुम्हाला, कारण मला स्वतः त्याचे अनुभव आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते. मी कालच एक व्हिडिओ बघितला, आनंद पिंपळकर हे खूप मोठे ज्योतिष आणि वास्तुतज्ञ आहेत. त्यांनी स्वतः सांगितलं की दरवाजावर गणपती जो असतो तो गणपती ठेवायचा नसतो. असे खूप व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की गणपतीच्या पाठीमागे दरिद्रता आहे, मग गणपती मग बाहेर लावायचं नाही कारण घरातून बाहेर निघताना मग आपण दरिद्रतेचे दर्शन करतो. असं काही नाही, त्याचं पूर्णपणे उल्लेख त्यांनी त्या व्हिडिओमध्ये छान सांगितलं आहे आणि मला आवडलं, म्हणजे मला वाटलं मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती माहिती देईनच, कारण तो व्हिडिओ बरेच जणांपर्यंत जर नाही पोहोचला तर त्यापर्यंत आपण येऊया, काही हरकत नाही. त्यांनी सांगितलेल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या तर मलाही छान वाटेल, त्यांनाही छान वाटेल, कारण खूप जणांपर्यंत व्यवस्थित माहिती त्यांनी स्वतः सांगितलं आहे की बाकीच्या व्हिडिओजद्वारे खूप चुकीची माहिती मिळत आहे लोकांना, तर चुकीची माहिती न घेता व्यवस्थित माहिती जर का तुम्ही घेतली, लोकांपर्यंत व्यवस्थित माहिती जर का तुम्ही पोहोचवली, सगळ्यात महत्त्वाचं लोकांच्या मनातली भीती निघून जाणार आहे. भीती घालवा, सगळ्यात आधी तुमच्या मनातली भीती घालवा. काही होत नाही हो, आजकाल हे यूट्यूब व्हिडिओज आलेत म्हणून होत आहे सगळं. याच्या आधी काही होतं का? 2014, 15, 15पासून, 15-16पासून व्हिडिओ स्टार्ट झाले, 16पासून तर झालेच झाले. 15च्या आधी असं होतं का हो की हळदीचं लेपणच करायचं किंवा हेच करायचं होतं, पण त्याचा इतका हे झाला आहे ना, तुम्हाला मी सांगते, मी स्वतः अक्कलकोटला दर्शनाला मला वाटतं 2014, 15 का 16ला गेले असेल, 15 का 16ला मी गेले असेल अक्कलकोटला. जेव्हा जिथे स्वामींचं दर्शन आपण घेतो ना वटवृक्षाच्या तिथे, जिथे जाऊन आतमध्ये आपण गाभाऱ्याच्या तिथे दर्शन घेतो ना, तिथे इतकं मोकळं असायचं की एखाद दोन व्यक्तीच तिथे उभी असायची आणि जे पुजारी काका असायचे ते असायचे. बाकीचे जण एखादं येतोय, दर्शन घेतोय, तिथे बसून राहायचे, तिथे बसून माळ घ्यायची. आता तिथे बाप रे, चेंगरा चेंगरी होते. म्हणजे त्या अक्कलकोटाच्या वटवृक्षाच्या मंदिरात चेंगरा चेंगरी होते. का होते हे? कशामुळे झालं हे? व्हिडिओजमुळे, यूट्यूबच्या व्हिडिओजमुळे लोकांना जास्ती माहिती आली आहे, लोकांना प्रचिती आली आहे. पण आजकाल लोकं प्रचितीचा पण खूप आवचाबाव करतात. इतके टॉपिक्स आहेत ना माझ्या डोक्यामध्ये, इतके टॉपिक्स आहेत ना, मग बोलायला लागले की मला वेळ पुरत नाही. आत्ता 17 मिनटं झालेले आहेत. त्यामुळे बघा खूप गोष्टी आहे या स्वामीसेवा आणि मांसाहारच्या व्हिडिओमध्येच खूप गोष्टी मी हे केल्या, कारण माझ्या मनात मी स्क्रिप्ट काही लिहित नाही बरं का. माझ्याकडे डायरी आहे बघा, आता नवीन वर्षाची डायरी मी घेतलेली आहे, जे मला मिळालेली आहे. एकही पान लिहिलेलं नाही अजून, तुम्ही बघू शकता, एकही पान नाही लिहिलं. इथे इथून कुठून सुरुवात आहे, हां बघा, एकही पान नाही, कारण माझ्याकडे कुठल्या प्रकारची स्क्रिप्टिंग नसते, कोणत्याच प्रकारची स्क्रिप्टिंग करत नाही कुठले. माझ्याकडे जेवढ्या काही डायरीज आहेत, मी लॉ ऑफ अट्रॅक्शनला थोडं फॉलो करते. लॉ ऑफ अट्रॅक्शनची माझी ही एक बुक आहे, मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं, यामध्ये लिहिलेलं पण जास्ती नाही आहे, यामध्ये लिहिलेलं पण आहे बघा, तर ते आहे. अजून एक माझी डायरी आहे, तुम्हाला ती पण दाखवते. 2 मिनटं, मला वाटतं कॅमेऱ्याला धक्का लागेल. हे बघा, ही डायरी अजून एक आणून ठेवलेली आहे, पण ह्याच्यामध्ये सुद्धा काही लिहिलेलं नाही आहे. तर ही माझी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या एका वेगळ्या गोष्टीसाठी मी आणलेली आहे, तर ते पण मी करणार आहे. तर या दोनच सध्या तरी या दोनच आहेत. आणि अजून एक आहे माझी, कुठे गेली डायरी, वरती ठेवली वाटतं, तर ते नंतर काढते. <coughs> तर एवढ्या सगळ्या गोष्टी असतात, बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहे. कधी गप्पा मारायच्या असतील, काही गोष्टी करायच्या असतील तर भेटूया आपण, कधी लाईव्ह सेशन घेऊया, कधी आपण ऑनलाईन मीटिंग करूया, म्हणजे ज्यामध्ये आपण एकमेकांशी बोलू शकतो. छान छान वर्कशॉप्स घेऊया आपण मस्त, ज्यामध्ये स्वामी सेवेबद्दल, बाकीच्या गोष्टींबद्दल आपण बोलूया. तर कोणाला कोणाला आवडेल असं म्हणजे वर्कशॉपमध्ये एकमेकांशी एक गोष्टी बघायला, बोलायला, मला सांगा, आपण भेटूया लवकरच. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी लवकरच तुम्हाला माझा नंबर शेअर करणार आहे, कारण त्या नंबरवर मी एक ग्रुप बनवणार आहे ज्यावर आपले सगळे स्वामी भक्त असणार आहे. तुमच्या काय ज्या काही प्रश्न, काय ज्या काही गोष्टी असतील आपण त्यावर करूया, पण त्याला थोडा वेळ लागणार आहे, अजून थोडासा एक महिना तरी वेळ लागेल. त्यामुळे त्यानंतर आपण तो ग्रुप तयार करणार आहे. मी माझा स्वतःचा नंबर त्यामध्ये, स्वतःचा जो माझा ऑफिशियल नंबर आहे तो नंबर मी त्यामध्ये ॲड करेल. आपला ग्रुप तयार करूया, ज्यामध्ये ज्यांचे कोणाचे काही प्रश्न असतील, काही गोष्टी असतील तर आपण त्यावर डिस्कस करू शकतो. काही स्वामी सेवेबद्दलच्या काही गोष्टी असतील त्या आपण तिथे डिस्कस करू शकतो, बोलू शकतो, असं काही करूया आपण. तर बघा, बोलता बोलता 20 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.